सव्वीस जानेवारी घटनात्मक राज्याचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आणि या वाढदिवसाला आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माळशिरस वकील संघाचे अध्यक्ष नागनाथराव शिंदे, त्यानंतर संपादक पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे प्रमोद शिंदे, विशेष सरकारी वकील अमोल सोनवणे साहेब, शंकरराव बागडे साहेब, त्याचप्रमाणे दोघे उभयता कोळेकर, माळशिरस वकील संघाचे सर्व सदस्य, पदाधिकारी, हा कार्यक्रम आयोजन करणारे सर्व आयोजक आणि सर्व स्पर्धक आणि सर स्पर्धा जिंकणारे इथं असलेले उपस्थित. माझा परिचय करून दिला की पुण्याहून आले, फार कोणीतरी मोठे आहेत काय असं भास करून दिला. मी तुमच्यातलाच एक आहे. माझं गाव याच तालुक्यात, माझा जन्म याच तालुक्यात, माझं गाव आहे तोंडले बोंडले. म्हणजे आता तुम्हाला कळेल मी आपल्यातलाच एक आहे. माझा जन्मसुद्धा वस्तीवर झाला होता. माझ्या आईवडिलांना लिहिता वाचता येत नव्हतं. अशा आणि मी सुरुवातीला प्रोफेसर म्हणून काम केलं, त्यावेळेला मी कॉन्स्टिट्यूशन शिकवत होतो. घटनेचा सखोल अभ्यास केलाय, कायद्याचा अभ्यास केला. ही जी महाराष्ट्रातली अशा रीतीचं हे आयोजन हे पहिलंच दिसतंय आणि अशा हा स्तुत्य कार्यक्रम माळशिरस वकील संघ आणि आयोजकांनी केलेला आहे आणि याचे पडसाद, याचा व्याप्ती वाढत जाऊन सबंध देशभर याचे पडसाद उमटणार आहे. तेव्हा आता एका यांनी सांगितलं की पंचेचाळीस लाख, मी म्हणेन पंचेचाळीस कोट लोकांच्या पर्यंत सुद्धा हे आपण पाहिलं, महामानवांनी ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष असताना आपल्या या राज्यघटनेचा मसुदा तयार केला. आपल्याला कल्पना आहे की दुसरं महायुद्ध सुरू व्हायचं होतं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीय सैन्य ब्रिटिशांच्या बाजूने लढणार नाही असं आपल्या नेत्यांनी मांडलं होतं. आणि त्यानंतर त्यावेळेला असं ठरलं की महायुद्ध संपल्यानंतर भारताच्या स्वातंत्र्याचा विचार केला जाईल. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरं महायुद्ध संपलं. ब्रिटिश गव्हर्नमेंटने कॅबिनेट मिशन तीन माणसांचं सदस्य भारतामध्ये पाठवलं आणि यांनी या ठिकाणी जाहीर केलं की आता आम्ही भारताला स्वातंत्र्य देणार आहोत आणि भारताला राज्य चालवण्यासाठी, गणराज्य चालवण्यासाठी, लोकांचं राज्य चालवण्यासाठी घटनेची आवश्यकता आहे. तेव्हा घटना तयार केली पाहिजे, त्यासाठी घटना समितीची स्थापना केली पाहिजे. घटना समितीची स्थापना झाली. माझं सांगण्याचा मतितार्थ असा आहे की हे महान कार्य घटनेचं मसुदा तयार करण्याचं हे डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. ते करीत असताना सुद्धा त्यांना यातना भोगाव्या लागल्या. म्हणजे कुठलंही महान कार्य करताना प्रत्येक माणसाला जशा यातना भोगाव्या लागतात त्यातून बाबासाहेब सुद्धा सुटले नाहीत. नंतर त्यांना खूप भारतरत्न पदवी दिली, परंतु त्या यातना देखील आपण विसरून चालणार नाही. घटना समितीची घोषणा झाल्यानंतर घटना समितीवर सबंध भारतामधून प्रतिनिधी पाठवायचे होते, निवडून द्यायचे होते. अशा रीतीनं डॉक्टर बाबासाहेब हे मुंबईमध्ये राहत होते, मुंबई राज्य होतं. मुंबई राज्यातून त्यांना काँग्रेसने घटना समितीवर पाठवलं नाही, निवडून नाही दिलं. ही मोठी खंत आहे, कारण त्यांच्यामधली त्यांची बौद्धिक किती आहे, बौद्धिकता किती आहे याची जाण असून सुद्धा त्यांना निवडून पाठवलं नाही. त्याच वेळेला पूर्व बंगाल प्रांतामध्ये मंडळ नावाचे एक नेते होते आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पूर्व बंगालमधून घटना समितीवर पाठवलं. घटना समितीवर पाठवल्यानंतर त्या ठिकाणी यांच्या भाषणातून लोकांना कळायला लागलं, घटना समितीच्या सर्व सदस्यांना कळायला लागलं की यांच्यामध्ये बुद्धिमत्ता काय आहे. अनेक राष्ट्रांच्या घटनेचा यांनी अभ्यास केलेला आहे आणि अशा रीतीनं त्यांचं बुद्धीचं हे त्यावेळेला लोकांना कळायला लागलं की निश्चितप्रमाणे आता आपल्यातला हे नेते आहेत असं लोकांना भास व्हायला लागला, समजायला लागलं. पुढे काय झालं बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस साली ही घटना आता मी सांगितली, एकोणीसशे सत्तेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीची आहे. स्वातंत्र्य मिळालं, पूर्व बंगाल हा जो प्रांत होता ज्यातून बा-, बाबासाहेब आंबेडकर निवडून गेले होते तोच गेला पूर्व पाकिस्तानमध्ये. त्यामुळे त्यांचं सदस्यत्व, घटना समितीचं सदस्यत्व पुन्हा रद्द झालं. त्यावेळेला तोपर्यंत घटना समितीचे सर्व सदस्य यांचं, यांची बुद्धिमत्ता समजून चुकले होते. त्यावेळेला मुंबई राज्यामध्ये खेर नावाचे मुख्यमंत्री होते आणि खेर या मुख्यमंत्र्यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे घटना समितीचे अध्यक्ष होते त्यांनी पत्र लिहिलं आणि बाबासाहेबांना तुम्ही निवडून पाठवा असं त्यावेळेला, अ, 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 महाराष्ट्राच्या, अ, महा-, मुंबई राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कळवलं आणि मग त्यांना निवडून पाठवलं. आणि त्यानंतर मग ते ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष झाले. त्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणजे बाबासाहेब होते. नेहरूंनी त्यांना बोलवलं आणि पहिले कायदा मंत्री पुन्हा नाही केलं. अशा घटना घडतात, परंतु यांनी अशी दिशा दिली, भारताच्या राजकारणाला दिशा दिली, स्वातंत्र्य दिलं. यातला सर्वात महत्त्वाचा भाग या घटनेमध्ये काय असेल तर मूलभूत हक्क दिले प्रत्येक नागरिकाला भारताच्या. या मूलभूत हक्कावर कोणत्याही राजकीय माणसाला, राज्यकर्त्याला गदा आणता येणार नाही असे सुप्रीम कोर्टाने निकाल दिले.
अनेक निकाल आहेत याबाबतचे. आपल्याला कल्पना आहे की एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान आणीबाणी या देशामध्ये लादली गेली आणि अनेकांना जेलमध्ये टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं. त्यावेळेला निकाल दिले आहेत, केशवानंद भारती वगैरे असंख्य निकाल आहेत. आणि त्यामध्ये सांगितलं बाबासाहेबांनी ही जी घटना केली या घटनेच्या चौकटीतच प्रत्येक कायदा बनवला गेला पाहिजे आणि बनवलेला कायदा हा या घटनेच्या चौकटीत आहे का नाही हे ठरवण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टाला दिले. आणि अशा रीतीनं अशा रीतीनं आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत हक्कावर गदा आणली. त्यावेळच्या सरकारला विरोध करणाऱ्यांना तुरुंगात टाकलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अशा रीतीने तुरुंगात टाकता येणार नाही. स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळून भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली आणि राज्यघटनेचा अंमल सुरू होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली. स्वातंत्र्य दिले प्रत्येकाला, बोलायचं, वागायचं, चालायचं. हे स्वातंत्र्य आपण खरोखर उपभोगतोय का? राजेशाही गेली भारतातली, नेतेशाही निर्माण झाली. या नेतेशाहीने स्वतःचे पूर्वी संस्थानिक होते, हे नवीन संस्थानिक निर्माण व्हायला लागलेले आहेत. पुढचा विषय असा ठेवा की खरोखर अशा रीतीने हे संस्थानिक निर्माण व्हायला लागलेत का आणि त्यांच्या पुढे तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे का? हा खरोखर विचार करण्याचा भाग आहे. मग आपल्याला जर स्वातंत्र्य मिळालं तर अशा रीतीने आपल्या या बोलण्याची गळचेपी का? ही गळचेपी कधी थांबणार? किती वर्ष आपण सर्व या संविधानाचा जागर करणार? खरा जागर बाजूला राहतो. मी एका संस्थेची घटना बनवून दिली, त्या घटनेमध्ये लिहिलं की संस्थेचा अध्यक्ष एक अध्यक्ष दहा वर्षापेक्षा जास्त पुन्हा अध्यक्ष त्याला होता येणार नाही. आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये दुरुस्ती पाहिजे. दहा वर्षापेक्षा जास्त आमदार आणि खासदार म्हणून त्याला उभा राहता येणार नाही. वर्षानुवर्ष त्यांच्याच घरातले राजेशाहीसारखं राजा, त्याचा राज राजपुत्र हे चाललंय पुढे, हेच पाहतोय आपण. आणि याने काय केलंय, या राजपुत्राने आपले बोलण्याची ही जे स्वातंत्र्य होत आहे ते हिरावून घेतलं जातंय का?
हा विषय ठेवा. खरोखर हा विषय महत्वाचा आहे. अनेक लोकांच्याकडनं आणि याला उपाय काय? उपाय सुचवणारं स्पर्धा ठेवा. उपाय कोणी एखादा मनुष्य सुचवू शकतो, कारण एक ध्यानात घ्या, वेगवेगळ्या कार्यालयात मीटिंग घेतल्या जातात. मीटिंगमध्ये साहेब असतो आणि कनिष्ठ हा क्लार्क सुद्धा असतो. का जे साहेबाच्या ध्यानात येणार नाही ते कदाचित क्लार्कच्या ध्यानात येऊ शकतो. तेव्हा अशा रीतीने हा जो उपाय आहे हा कोणीही सुचवू शकेल आणि अशा प्रकारची दुरुस्ती यात केली गेली पाहिजे किंवा नाही. आपल्या स्वातंत्र्यावर, बोलण्याच्या स्वातंत्र्यावर गदा आहे का? आपल्या याच्यासाठी हे हा आर्थिक निकष आमदारकीला उभा राहण्यासाठी, खासदारकीला उभा राहण्यासाठी आर्थिक निकष वर्षानुवर्ष चालत राहणार आणि आपण मतदानच करत राहणार. ही वेळ मग आपल्याला सर्वांना जर कुठल्या ठिकाणी तुम्हाला निवडणुकीला उभे राहण्याची संधी आहे, संधी नाकारत नाही, पण शक्य आहे का? मग शक्य नाही तर हे शक्य आपल्याला घटनेच्या आधारे करता येईल का? हे आपल्याला पाहायचं आहे. मित्र, बोलण्यासारखं खूप भरपूर आहे, परंतु खूप वेळ झाला आहे. आपल्या आता जास्त मी हे करू शकत नाही. तेव्हा आपण या ठिकाणी आपण ऐकलं, मला बोलवलं, आपण तासन तास बोलू शकतो, परंतु आ, या ठिकाणी आता खूप वेळ झालेला आहे. आपण संयोजकांनी मला इथं बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सॉरी, मी सुमित सरांचं नाव घ्यायचं विसरलो, माफ करा, कारण सर्वांचा नावाचा उल्लेख मी केला त्यावेळेला सुमित सरांच्या नावाचा उल्लेख राहिला होता, असू द्या. परंतु सर्व वकील मंडळी देखील या ठिकाणी उभी आहेत आणि ही वकील मंडळी तुम्हाला पुढच्या कार्यक्रमाला सतत साथ साथ देतील असं मी याला हे करतो. आणि यांच्यातला मी रिटायर झाले असल्यामुळे मी यांच्यातलाच एक वकील आहे असं समजा आणि एक सामान्य माणसासारखा आहे. परंतु आता किती मला विचारलं हे प्रॉसिक्युशन म्हणजे काय आहे, मला काही कळलंच नाही म्हणजे लोकांना. तर डायरेक्टर प्रॉसिक्युशन काय आहे, तर मी महाराष्ट्रातल्या सर्व सरकारी वकिलांचा प्रमुख होतो, ते ते पद आहे. तेव्हा मला बोलवलं, दोन शब्द ऐकून ऐकून घेतले, घाईघाईत बोललो किंवा काही जास्त भावनात्मक होऊन बोललो असेल. या तालुक्यातलं सगळं, या जिल्ह्यातलं सर्व राजकारणाला मी जवळून ओळखतो, माहिती आहे, त्याच्या अभ्यासाने बोललोय असंही समजा. तेव्हा परंतु यातनं तोडगा हा निघा निघणं गरजेचं आहे, हे प्रत्येकाला वाटतंय, परंतु सुरुवात होत नाही आहे. आभारी आहे.
धन्यवाद.